नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात महिलांनी आपल्या मुलांसाठी करावे हे एक काम. मुलांवर कधीही कोणते संकट येणार नाही, कोणती अडचण येणार नाही आणि सदैव महादेव त्यांचे रक्षण करतील, सदैव त्यांचे रक्षण होईल. मित्रांनो, श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्याही दिवशी, कोणत्याही सोमवारी जमले तर फक्त सोमवारी केलं तरी चालेल, पण जर तुम्हाला सोमवारी करणं शक्य नसेल तर मग तुम्ही श्रावणाच्या कोणत्याही दिवशी हे काम करू शकतात आणि फक्त तुम्हाला एक वेळेस करायचे आहे. एक तर तुम्ही श्रावणातील कोणताही सोमवार निवडा किंवा सोमवारी जमत नसेल तर मग कोणताही इतर दिवस निवडा आणि त्या दिवशी तुम्हाला बाजारातून, पूजा सामग्रीच्या दुकानातून कच्चे सूत आणायचे आहे. तुमच्या घरात असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकतात. कच्चे सूत म्हणजे सफेद दोरा असतो, सफेद धागा असतो, जो महिला वटपौर्णिमेच्या वेळेस सुद्धा वापरत असतात. तो धागा, तो दोरा तुम्ही आणल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही हे काम, ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस त्या धाग्याचे, त्या दोऱ्याचे, त्या कच्च्या सूतचे तुम्हाला सात वेळेस तो कच्चा सूत गुंडाळून तुम्हाला एक छोटी वात तयार करायची आहे. म्हणजे सात गुंफण घालून ती वात तुम्हाला करायची आहे. सात पेक्षा जास्त नको आणि सात पेक्षा कमी नको. ती वात म्हणजे आपण जी दिव्यात लावतो तशी वात तुम्हाला तयार करायची. थोडी मोठी केली तरी चालेल. म्हणजे सात फेरे करायचे दोऱ्याचे आणि ते एक गुंफण तयार करायचे. तर हे झाल्यानंतर तुम्हाला ती वात म्हणजे ते गुंफण तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचे आहे. कधीही ठेवा, सकाळी ठेवा, दुपारी ठेवा, संध्याकाळी ठेवा, केव्हाही ठेवा. ठेवताना तुम्हाला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या समृद्धीसाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि तो धागा, तो दोरा, ती वात, ते गुंफण तुम्हाला देवघरात ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही जर हे काम संध्याकाळी केले तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो धागा, तो दोरा आपल्या देवघरातून उचलायचा आहे. आणि जर तुम्ही हे काम सकाळी केले तर मग संध्याकाळी तुम्ही तो दोरा उचलू शकतात. तो दोरा उचलल्यानंतर तुम्हाला तो दोरा महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर ठेवायचा आहे. जर सकाळी तुम्ही घरात हा उपाय करत असाल तर संध्याकाळीच तो दोरा तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आणि ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही हे काम संध्याकाळी केले तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा आणि तिथे जाऊन तो दोरा महादेवाच्या शिवलिंगावर ठेवा आणि पुन्हा तिथे प्रार्थना करा की आमच्या मुलांवर कोणतेही संकट येऊ देऊ नका, आमच्या मुलांचे रक्षण करा. असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर नक्की हा उपाय फक्त महिलांनी त्यांच्या मुलांसाठी करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.